नमस्कार मित्रांनो, कसे आहात? ठीक ना? आपल्या सरकारी नोकरी अपडेट या चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. भारतीय रेल्वेने सर्व उमेदवारांसाठी आणखीन एक खुशीची बातमी दिलेली आहे, ती म्हणजे बारा असलेल्या उमेदवारासाठी तीन हजार चारशे पंचेचाळीस जागांची अजून एक भरती काढलेली आहे. नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज अंतर्गत अंडर ग्रॅज्युएट या उमेदवारासाठी ही भरती असणार असून यामध्ये मध्ये एखादा उमेदवार हा एकवीस नऊ दोन हजार चोवीस या तारखेपासून ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतो. तो डेट ही वीस दहा दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत असणार आहे. Commercial cum ticket clerk, accounts clerk cum ticket, trains clerk, junior clerk cum typist या पदांची भरती होणार असून ही सर्व पदे बारावी पास या पात्रतेवर आधारित आहेत. तिकीट क्लर्क यासाठी दोन हजार बावीस, अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट यासाठी तीनशे एकसष्ट, ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट यासाठी नऊशे नव्वद, ट्रेन्स क्लर्क यासाठी बहात्तर जागा इत्यादी जागांची भरती होणार आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणवीसच्या जागेनंतर ही सर्वात मोठी भरती असणार आहे. यामध्ये रेल्वेने ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट यांच्यासाठी या भरत्या काढलेल्या आहेत. करण्यासाठी उमेदवार हा भारतीय सिटिझनशिप असलेला असावा, तो बारावी पास असावा च्या नुसार असलेल्या आहेत आणि यासाठी उमेदवाराचे वय हे अठरा ते तेहतीस या वर्षामधील पाहिजे. तसेच एस सी एस टी यांच्यासाठी पाच वर्षे आणि O B C non creamy layer यांच्यासाठी तीन वर्षाची यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. बारावीची एक्झाम झालेली असून त्यांचा रिझल्ट हा वेटिंगवर आहे, त्या विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरता येणार नाही. या फॉर्मसाठी पाचशे रुपये एवढी फीस ठेवण्यात आलेली असून P W B D, female, transgender, ex serviceman, S C S T, minority कम्युनिटीमध्ये येणारे तसेच ई बी सी यांच्यासाठी ही फीस दोनशे पन्नास रुपयाची असून भरती आणि ही नॉन ग्रॅज्युएट पोस्टसाठी निघालेली भरती यामध्ये पेपर पॅटर्न हा सेमच असणार आहे. यामध्ये सुद्धा फर्स्ट स्टेजमध्ये कम्प्युटर बेस्ड टेस्ट यासाठी सामान्य अध्ययन चाळीस मार्क चाळीस क्वेश्चन, गणित तीस मार्क तीस क्वेश्चन, बुद्धिमत्ता तीस मार्क तीस क्वेश्चन या प्रकारे शंभर गुणांचा शंभर मार्कासाठी नव्वद मिनिटाचा वेळ असलेला एक पेपर होणार आहे. त्यात पी डब्ल्यू बी डी कॅन्डिडेटसाठी एकशे वीस मिनिटाचा टाइम देण्यात आलेला आहे. यामध्ये सुद्धा one third negative marking system आहे.
टू असणार आहे. यामध्ये सुद्धा सामान्य अध्ययन पन्नास क्वेश्चन पन्नास मार्क, गणित पस्तीस क्वेश्चन पस्तीस मार्क, बुद्धिमत्ता पस्तीस क्वेश्चन पस्तीस मार्क, याप्रमाणे एकशे वीस प्रश्नासाठी एकशे वीस गुण असणार असून यामध्ये सुद्धा नव्वद मिनिटाचा वेळ देण्यात येणार आहे.
त्यानंतरची पुढची प्रोसेस ही टायपिंग स्किल टेस्ट असणार असून यामध्ये अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट यांच्यासाठी ही टेस्ट असणार आहे. जे विद्यार्थी C B T one, C B T two pass झाले आहेत त्यांच्या जागेच्या नुसार आठ पटीने उमेदवार यासाठी घेणार आहेत. यामध्ये इंग्लिशसाठी तीस वर्ड प्रति मिनिट आणि हिंदीसाठी ट्वेंटी फाय वर्ड प्रति मिनिट पास झालेले विद्यार्थी. शेवटची प्रोसेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार असून विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरताना जी डॉक्युमेंट सबमिट केलेली आहेत त्या डॉक्युमेंटची सर्वात शेवटी पडताळणी केली जाणार असते.